नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आपल्या आयुष्यासाठी एक उत्तम तोडगा म्हणजे स्वामींची निष्काम सेवा आणि निष्काम भक्ती. कुठेच कसलीच अडचण नाही आणि कसलीच भीती नाही. Shree Swami Samarth. तुम्हाला जर स्वामी समर्थांची रोज भक्तिभावाने सेवा करायची असेल तर तुम्ही या प्रकारे स्वामींची दररोज सेवा करू शकता. त्या सेवेमध्ये फक्त तुम्हाला करायचे असेल ते म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळी. ह्या कशासाठी अकरा माळी करायच्या? तर तुम्ही पहिला जेव्हा अध्याय वाचाल सारामृतचे, तेव्हा तो पहिला अध्याय वाचाल तर त्याने तुमचे पूर्व कुकर्म नष्ट होतील. दुसरा अध्याय वर्तमान काळामध्ये सद्बुद्धी व चांगले कर्म घडवण्यासाठी. तिसरा अध्याय भविष्य उज्ज्वल होण्यासाठी. आणि अकरा माळी म्हणजे पहिली माळ आपल्या गुरुसाठी, दुसरी माळ मातेसाठी, तिसरी माळ पित्यासाठी, चौथी माळ पित्रांसाठी आणि नंतरच्या सहा माळी त्या म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह आणि मद, मत्सर याच्यासाठी. आणि शेवटची अकरावी माळ फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःसाठी असते, कारण आपली पायरी ही अकरावी आहे. गुरुपासून अनुक्रमे प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत जावी लागते, नंतर आपले काम होते. कारण षडरिपू आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये बाधा आणण्याचे काम करत असते. आता हे षडरिपू म्हणजे कोण? तर आपलं काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे आपल्या कामात बाधा आणतात. म्हणून ह्या सहा माळी यांच्या सुद्धा करायच्या असतात. कुणी सेवेमध्ये शॉर्टकट मारायला पाहतात म्हणून काम होत नाही. म्हणजे पहिल्या पायरीवरून एकदम अकरावी पायरी गाठायची प्रयत्न करतात. जर असे केले तर आपण तोंडावर पडू शकतो. म्हणून नेहमी स्वामी समर्थ सारामृताचे तीन अध्याय वाचावेत आणि नंतर अकरा माळी भक्तिभावाने जाप करावा, तरच तुमची सेवा पूर्ण होतील आणि तरी तरच तुम्हाला फायदा होईल. Shree Swami Samarth. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.